अमेरिकेमध्ये ट्रम्प हे काय करत आहेत? डॉलरची व्हॅल्यू घसरणार आहे आणि चायनीज करन्सी युआन याची व्हॅल्यू वाढणार आहे. काय? होय, बरोबर ऐकलं. ट्रम्प यांनी जगभरातील विविध देशांवर टॅरिफ्स लावले आणि विशेषतः चायनावर. मग हे सगळं प्रकरण नेमकी काय आहे जाणून घेऊयात या व्हिडिओमध्ये. हा जणू एक सारीपाठाचा डावच मांडला आहे आणि यातील मुख्य खेळाडू आहेत US आणि चायना. चायना एक कम्युनिस्ट राष्ट्र आहे. इथे मालमत्तेवर सरकारचं नियंत्रण राहील अशा प्रकारची व्यवस्था निर्माण केली जाते. त्यामुळे सर्व प्रकारच्या परवानग्या फार सोप्या पद्धतीने मिळून जातात. शिवाय इथे लेबर कॉस्टही फार कमी आहे. उदाहरणार्थ, अमेरिका एक प्रगत देश असल्याने अमेरिकामध्ये एक सामान्य लेबर जर $40 दिवस असा पगार घेत असेल तर चायनामध्ये तो फक्त $15 असा पगार घेईल. मुबलक जमीन आणि लेबर असल्याने चायना हे फार मोठ्या प्रमाणात फॅक्टरी टाकून उत्पादन करू शकते. यामुळेच USमधील बऱ्याचशा कंपन्या चायनामध्ये जाऊन उत्पादन करण्यासाठी उत्सुक असतात. मग ट्रम्प यांनी लावलेल्या टॅरिफमुळे काय बरं फरक पडेल? समजा 100 रुपयाची वस्तू चायनामध्ये बनली, त्यावर 10% टॅक्स म्हणजे 110 रुपये झाले आणि तीच वस्तू अमेरिकेमध्ये 120 रुपयांना बनली आणि 5% टॅक्स मग झाले 126 रुपये. आता साहजिकच कस्टमर 110 रुपयाची वस्तू प्रेफर करेल. त्यामुळे आता तर अमेरिकेने 245% टॅरिफ हा चायनावर लावला आहे. म्हणजे हीच 100 रुपयाची वस्तू आता 345 रुपयांना मिळेल. याचाच इफेक्ट म्हणून आता कंपन्यांना अमेरिकेत वस्तू बनवणंही स्वस्त वाटेल आणि कंपन्या पुन्हा एकदा अमेरिकेत येतील. यामुळे अमेरिकेमध्ये अधिक नोकऱ्या निर्माण होतील. थांबा की पाहुणं, मात्र USमध्ये प्रोडक्ट्स बनले लागल्याने ते महाग होतील. शिवाय चायनीज वस्तूंवर टॅक्स लागल्याने तेही वस्तूंच्या किमती वाढवतील आणि मग हे पैसे भरणार तरी कोण, तर सामान्य जनता. मात्र ट्रम्प यांच्या दृष्टीने हे लाँग टर्ममध्ये जास्त सोयीस्कर असेल. यामुळे स्वतःच्याच देशात आपण मॅन्युफॅक्चरिंग करू शकू. व्हिडिओच्या सुरुवातीला म्हटल्याप्रमाणे जगभरात लावलेल्या टॅरिफमुळे US डॉलरची व्हॅल्यू कमी होईल आणि युआनची व्हॅल्यू वाढेल. पण हे तर चायनासाठी चांगलं आहे नाही का? तर याचं उत्तर आहे 100% नाही. उदाहरणार्थ, चायनाने अमेरिकन बाजारात एक खेळणं विकल्यावर 1 US dollar मागे त्याला 7 युआन मिळत होते. आता मुळातच डॉलरची व्हॅल्यू पडल्याने एका US dollar मागे त्याला फक्त 6 युआन मिळत आहेत. असा तर तोटा झाला.
यापूर्वी चायनाने लाखो करोडो US dollar धरून ठेवले होते, ज्यामुळे त्यांना जेव्हा केव्हा त्याची गरज पडेल किंवा डॉलरची व्हॅल्यू जास्त असताना ते तो बाजारात आणू शकतील. त्यांना जास्त वस्तू यामुळे विकत घेता येतील. शिवाय मार्केटमध्ये आलेल्या अचानक डॉलरच्या साठ्यामुळे डॉलरची व्हॅल्यू कमी होईल आणि मार्केटमध्ये मंदी येईल. याचंही छोटंसं उदाहरण देतो. एक अफवा पसरली, पुढचा एक महिना साखर मिळणार नाही, तर तू काय करशील? बरीचशी साखर घरात साठवून ठेवशील आणि बाकीचे लोकही हेच करतील. यामुळे मार्केटमधील साखर कमी होईल आणि उरलेले लोक समजा या 10 रुपयाच्या साखरेसाठी 15 रुपये द्यायलाही तयार होतील. आता याच्या उलटं मार्केटमध्ये गरजेपेक्षा जास्त साखर उपलब्ध आहे, त्यामुळे तू विचार करशील की लागेल तशी थोडी थोडी साखर निवांत विकत घेऊ. हा भार व्यापाऱ्यांवर यायला लागेल आणि तीच साखर ते 8 रुपयाला द्यायलाही तयार होतील. हीच गोष्ट होते US डॉलरच्या संदर्भात. यामुळे चायना आत्ता US dollar बाहेर काढण्याची चुकी करणार नाही. तर अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. मग आता चायना संपला आहे का? याचं उत्तर आहे नाही. अमेरिकन प्रोडक्ट्स चायनीज प्रोडक्टला एका रात्रीत संपू शकत नाहीत. कंपन्या एका रात्रीमध्ये चायनामधून शिफ्ट होऊ शकत नाहीत. US त्यांचे प्रोडक्ट बनवण्यासाठी चायनामधील रॉ मटेरियल वापरतील आणि चायना त्यावर आता कचकावून कर लावेल. कालच हाती आलेल्या माहितीनुसार चायनाने USला दिले जाणारे रेअर अर्थ मिनरल यांचा साठा बंद केला आहे, ज्यामुळे EV, energy असे USचे सेक्टर हे प्रभावित होतील. हे टॅरिफ्स थोड्या बहुत नोकऱ्या निर्माण करत असतील तर जास्त नोकऱ्या घालवून देतात. उदाहरणार्थ ट्रम्पने लावलेले स्टील टॅरिफ्स US मॅन्युफॅक्चरिंगला सपोर्ट करणारे हवे होते, पण झालं उलटंच. स्टील फार महाग झालं आणि त्यामुळे मॅन्युफॅक्चरिंग करणं अवघड झालं आणि एका स्टडीनुसार 75,000 नोकऱ्या या टॅरिफ्समुळे गेल्या. हे जाऊ देत, यांची भांडणं तर होतच राहतात, पण या ट्रेड वॉरमध्ये भारत काय भूमिका बजावेल? यामुळे भारत चायनाला रिप्लेस करून नवीन सुपर पॉवर बनू शकेल का? याचं दुःखद उत्तर आत्ता तरी नाही. आपल्याकडे तीन मुख्य प्रॉब्लेम आहेत. एक म्हणजे रेड टेपिझम. उदाहरणार्थ एक नवीन कंपनी रजिस्टर करण्यासाठी व्हिएतनाममध्ये जर 6 महिने लागत असतील तर भारतामध्ये यालाच 5 वर्ष लागतात. दुसरा महत्त्वाचा मुद्दा आहे land acquisition. Environment clearance, court कचेऱ्या यांमध्ये बराच वेळ निघून जातो, तरीही उद्योगासाठी योग्य अशी जमीन मिळत नाही. आणि सर्वात महत्त्वाचा आपल्याकडे असलेलं स्किल गॅप. फक्त 2% इंडियन पॉप्युलेशन ही स्किलफुल आहे. साऊथ कोरियामध्ये हाच आकडा 96% आहे. स्किल इंडियासारख्या इनिशिएटिव्हनंतरसुद्धा आपल्याकडे फक्त 5% पॉप्युलेशन ही स्किलफुल आहे असं म्हणता येईल. जरी फार मोठ्या संधी उपलब्ध असल्या तरीही सध्या भारत हे फार जास्त स्लो, फार जास्त लोकशाहीवादी आणि सध्या तरी प्रिपेअर नाही असं म्हणता येईल.
मागच्या 10 वर्षामध्ये आपण फार चांगली प्रगती केली आहे, पण ह्या टॅरिफमधून संधीचं सोनं करता येईल इतकं नाही. त्यामुळे भारताला एक उद्योगासाठी पोषक असं वातावरण निर्माण करावं लागेल. चायनासारख्या स्ट्रॉंग कॉम्पिटिटरला जर आपल्याला मागे सोडायचं असेल तर ह्या गोष्टी नक्कीच कराव्या लागतील.